नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. उद्धव ठाकरेंसाठी धक्का देणारी बातमी. कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपाने ठाकरे गटाला मोठा धक्का दिलेला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख आणि माजी नगरसेवक दीपेश म्हात्रे भाजपमध्ये प्रवेश करणार आहे. त्यामुळे हा उद्धव ठाकरेंना एक मोठा धक्का मानला जात आहे. म्हात्रेसोबत काही माजी नगरसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील भाजप पक्षात पक्षप्रवेश करणार आहेत. भाजपकडून म्हात्रे यांना कल्याण डोंबिवलीचे महापौरपद किंवा आमदारकीचे आश्वासन देण्यात आल्याची माहिती आहे. या ठिकाणी भाजपाची आता ताकद वाढलेली आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या निवडणुकीत याचा काही परिणाम होईल का? उद्धव ठाकरेंना याचा काही परिणाम होईल का? कमेंटमध्ये कमेंट करा आणि आपल्या प्रत्येक राजकीय बातम्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. परत भेटूयात नवीन अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.